आपलं सगळ्यांना नमस्कार, आपलं स्वागत आहे इथे. वास्तविक मी आपल्याला असं प्रेस कॉन्फरन्स किंवा असं खूप माहिती देण्यासाठी बोलावलं नसून आपला एक अनौपचारिक भेट व्हावी, आपले सगळ्यांची ओळख व्हावी. मागे मी मागच्या वर्षी एक वेळा आलो होतो, तेव्हा आपल्यापैकी काही जणांची भेट झाली होती आणि मला वाटते ते ॲडिशनल SP ऑफिसमध्ये वर झाली होती मागच्या, तुम्ही नव्हते, भोईटे होते माझ्या मते, है ना. आपल्यापैकी काही जण तेव्हा आले असाल. आता आज आम्ही इथे मुद्दाम परिक्षेत्रातले पाचही जिल्ह्यांच्या पोलीस अधीक्षकांची बैठक बारामती सब पोलीस हेडक्वार्टर बुऱ्हाणपूरला आम्ही ठेवली होती. येणारे सण त्योहार आहेत पुढे, परवा आपली शिवजयंती आहे आणि त्याच्यानंतर विविध धर्मीयांचे सण उत्सव पुढच्या 1.5 महिन्यात आयोजित आहेत. त्याची पूर्वतयारी करणे, लॉ अँड ऑर्डर आणि गुन्हेविषयक एक आढावा घेणे 5 जिल्ह्यांचा. त्याच्यानंतर 7 सूत्री कार्यक्रम दिलेला आहे शासनाने, महाराष्ट्र शासनाने, त्याची अंमलबजावणी करणे आणि एक ऑफिस रिफॉर्मचाही कार्यक्रम दिलेला आहे शासनाने. शासनाचे ऑफिस आणि अधिकारी जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि कार्यालय चांगले झाले पाहिजेत, हा शासनाचा उद्देश आहे. त्याचाही कृती आराखडा आखणे, आढावा घेणे आणि त्याच्यानंतर इथे जी फॅसिलिटी आहे, टॉप क्लास फॅसिलिटी पोलीस उपमुख्यालयामध्ये झालेली आहे, त्याचा योग्य वापर करणे, या सगळ्या उद्दिष्टांसाठी SP Pune ग्रामीण यांच्या मार्फत ही बैठक आयोजित करण्यात आली होती. आणि आमचे पाचही जिल्ह्यांचे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ग्रामीण आणि पुणे ग्रामीण याचे पोलीस अधीक्षक तिथे उपस्थित होते. तिथे आमची बैठक झाली. त्यानंतर व्हिडिओ कॉन्फरन्स झाली माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांच्यासोबत. आणि आता आपल्याला मी इथं बोलावलं तर याच्यासाठी की आता जे आमच्या ॲडिशनल SPनी सांगितलं, ते पदक मिळाल्यामुळे आपल्याला भेटून निदान अनौपचारिक गप्पा माराव्या हे होता. याच्यानंतर आपल्याकडून काही विचारणा असेल तर मी सांगेल आपल्याला. परंतु एकंदरीत आपण बघाल तर ज्या निवडणुका झाल्या लोकसभा आणि त्याच्यानंतर विधानसभा निवडणुका, ह्या पाचही जिल्ह्यांमध्ये व्हायलन्स फ्री निवडणुका झालेल्या आहेत. शांततामय वातावरणात निवडणुका झालेल्या आहेत. वोटिंग आणि काउंटिंग आणि त्याच्यानंतरच्या विजय मिरवणुका ह्या अत्यंत नियंत्रित पद्धतीने झाल्या. सगळ्यांनी, पक्षांनी, उमेदवारांनी सहकार्य केलं, त्यामुळे पाचही जिल्ह्यांमध्ये ह्या निवडणुका झाल्या आणि कोल्हापूर महाराष्ट्रात वोटिंग पर्सेंटेजमध्ये पहिल्या नंबरावर आहे, त्याच्यानंतर सातारा आणि सांगली आहे. पाचही जिल्ह्यात वोटिंग पर्सेंटेज वाढलेलं आहे. मागच्या वर्षभरात जे काही विविध सण उत्सव झाले ते अत्यंत शांततामय रीतीने झालेले आहेत. कायदा व सुव्यवस्था सामान्य आहे. छोटे छोटे प्रश्न काही ठिकाणी आहेत, पण त्याला वेळीच आवर घालण्यात, नियंत्रण घालण्यात पाचही जिल्ह्यातले पोलीस दल यशस्वी राहिलेले आहेत. आम्ही थोडासा गुन्हेगारीचा आढावा घेतला आपल्या माहितीसाठी, 2023 आणि 2024. तर पाचही जिल्ह्यामध्ये रेंजमध्ये गुन्हेगारीमध्ये काही प्रमाणात घट आहे. 5 ते 10% या प्रमाणात गुन्हेगारीमध्ये जे महत्त्वाचे गुन्ह्यांची आकडेवारी असते त्याच्यात घट आहे.
आम्ही पोलिसिंगला आणि पोलीस ठाण्यांना जनतेजवळ नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कालावधीमध्ये कम्युनिटी पोलिसिंगची काही एफर्ट्स घेतलेले आहेत. जसे आपल्या इथे एक शक्ती योजना आहे, याचा बुकलेटही काढलेला आहे, शक्ती अभियान, ज्याच्यामध्ये महिला बालिकाविषयक सुरक्षाविषयक अभियान, असे पाचही जिल्ह्यांमध्ये अभियान आहेत, ज्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे पेट्रोलिंग पथक, निर्भया किंवा दामिनी पथक, शाळा कॉलेजेसला भेट, महिला मुलींची सुरक्षितता याला प्राधान्य दिलेलं आहे आम्ही पाचही जिल्ह्यात. याही गुन्ह्यांना काही प्रमाणात आम्ही आळा घालण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेसफुल आहे. पण आणखी प्रयत्नांची गरज आहे एवढं मात्र नक्की आहे आणि त्याच्यामुळे एक सुरक्षित वातावरण महिलांना मुलींना मिळेल असं आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच्यानंतर पोलिसांना एक शिस्तीचं आणि नियमातलं कामकाज करण्याची सवय लावायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे अँटी करप्शनचे जे ट्रॅप्स असतात पोलिसांवर त्याच्यामध्ये गुन्ह्यांमध्ये घट आलेली आहे. आणखी पुढे आम्ही प्रयत्न करत राहू. आमचे पोलीस अधीक्षक, SDPO, तर स्थानिक पोलीस स्टेशन स्तरावर जे काही किरकोळ गुन्हे होत आहेत आणि काही काही पोलीस आमिषाला बली पडत आहेत ते सुद्धा होणार नाहीत. जे काही चुकतील त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. आमचे पोलीस अधीक्षक आणि नंतर IG office लेवलला वेळोवेळी शिस्तभंगांच्या कारवाईचा आढावा घेऊन शिस्त ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. जनतेच्या वेळोवेळी वेगवेगळ्या तक्रारी येतात तर त्याचं निराकरण करण्याचाही लगेच पोलीस स्टेशन, SDPO किंवा SP मार्फत प्रयत्न केलेला आहे. पंढरपूरची वारी आहे, कोरेगाव भीमाचा बंदोबस्त आहे, त्यानंतर वेगळ्या यात्रा आहेत, मंदिरांच्या यात्रा आहेत. आपण बघितलं लाखो लोकांचा असतो हा उत्सव, तो शांततामयरित्या सगळ्या वाऱ्या सगळे बंदोबस्त पार पडलेले आहेत. त्याच्यानंतर वाहतूक, वाढती वाहतूक आणि वेग हे एक समस्या आहे अजूनही आणि त्याच्यावर संबंधित नॅशनल हायवे अथॉरिटी, PWD आणि इतर यंत्रणा यांच्यामार्फत ते अपघात कमी होतील याचा आम्ही प्रयत्न करतो, परंतु काही ठिकाणी त्याच्यात वेगळ्या कारणांमुळे पाहिजे तितकं यश मिळत नाही आहे. पण त्याचेही प्रयत्न आमचे सतत चालू आहेत. सोबत RTO, इतर वेळेस काही प्रश्नांमध्ये एक्साईज डिपार्टमेंट यांची मदत घेण्यात येते. त्यांचे वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा मी सुद्धा सतत करत असतो. हे सगळं पोलिसिंगचे वेगळे उपाय आम्ही राबवत आहोत. नार्कोटिक्स आणि ड्रग्सच्या बाबतीतही कारवाईचा प्रयत्न सतत चालू आहे. सांगली जिल्ह्यातही आता विटा येथे MD बनवण्याचा जो काही प्रयत्न करण्यात आला होता ती कारवाई करून तिथे आरोपी अटक केले आणि मुंबईतले काही त्याच्यात आरोपी अजून फरारी आहेत, त्यांचं नाव निष्पन्न करून त्यांनाही शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. अशा प्रकारे पोलिसिंगचे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत, ते आम्ही जनतेच्या मदतीने, कधीकधी आपल्याही सूचना असतात वेगवेगळ्या पाचही जिल्ह्यांमध्ये, ते आम्ही सतत घेत असतो आणि त्याच्याद्वारे एक चांगलं पोलिसिंग करून समाजाला भयमुक्त करणे आणि सुरक्षित वातावरण देणे हा सतत आमचा प्रयत्न चालू आहे. आणि माझं आपणामार्फत जनतेलाही आव्हान आहे की आपण सतत सहकार्य करावे, डायल 112चा वापर करावा आणि पत्रकारांनाही काही सजेशन असतील तर आपण आम्हाला द्यावे, ते आम्ही नक्कीच अंमल करू. धन्यवाद.